राम राम भावांनो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष हार्दिक स्वागत आहे. तर भावांनो बहिणींनो, गुडघ्याचं ऑपरेशन झालं काल, 8 दिवस झाले. आता थोडा थोडासा चालायला लागलोय. पण मग आता असं आहे, दिवाळी आली. आता दिवाळी आली तर मग दिवाळीचं नेमकं आमच्या घरात काय चालू आहे ते तुम्हाला दाखवतो आता. अक्का,
काय भाऊ?
आता दिवाळी आली,
मग आता?
मग आता कापूस विपूस शिकावं लागेल ना थोडाफार, 2 क्विंटल कापूस शिकावं लागेल.
मग ये ना, कोण नाही म्हणलं तुला?
मला पोर मग
काय म्हणला? काय म्हणलं तू?
कापूस शिकावं लागेल दादा.
कशाला?
ए, सणासुदीचे काय भांडणं करू नका.
मी पाहिन ना, मी पाहिन.
सणासुदीचं नाही हाव म्हणू नका.
नाही नाही नाही,
तो काय लोकाच आहे का? हा.
अहो दादा, दिवाळीला कापूस शिकावं लागेल.
मी पाहिन ना. काय भाऊ काय
अहो पण हे पोरांना कपडे घ्यावा लागन, दिवाळीचा किराणा घ्यावा.
जेव्हा तुमचं लगेच होती वाईट निघायला माझी.
मी वायली नाही निघालो, तुम्ही वायली काढून दिलं मला.
हा, हे नको सांगू आखली आम्हाला.
मी अकल नाही सांगू राहिलो. सांग रे अक्का, मी
हा,
सांगू ऐका जा आता आपल्या वयामानाने ऐका जावा दर्शी.
वायली निघालो की मला वायली काढून दिलं? हा, अहो माझं
नाही नाही, आज जमणार नाही.
हा, ऐकायचं नाहीच तुमच्याकडं.
मी कापूस विकून देणार नाही.
काय करायचं आपल्याला? काही न्यायचं आहे का?
म्हणजे
आपल्या संघ न्यायचं का वर?
देऊ सगळं सोडून.
मग काय झालं?
याचं काय करायचं, त्याचं काय करायचं, देऊ सगळं तुम्हाला आवडी करून.
मग आता ते आपल्याला म्हणन ना परत दिलं नाही, दिलं नाही.
मी होतो भिकारी उजून.
माझं आता 45-46 वय झालं.
हा हा,
हा, मला अजून तुम्ही गुंठा माझ्या नावावर गेला नाही.
काय कर, पण मी आहे अजून आहे मी अजून.
काय कारण म्हणजे मग आम्ही काय नाही याला पाट्याला चालू काय? हा, तुम्ही आहे ना, मी कुठं नाही म्हणून राहिलो.
आपण आयुष्यभर पुरायसारखे त्यांच्या.
मग नाही,
हा,
मग यावर मी पुरण तवर
आणि मग आम्ही काय नुसते हेलपाटाचे का आमच्यावर? जन्माला आला याला आणि काम करून मेला.
नाही, त्या नाताच्या नावावर करून सर.
ज्या दिवशी माझा तेरावा त्या दिवशी उतरा तुम्हाला.
ते तर वहीनच दवा आपाप, पण
तेच म्हणते.
हा, नाही,
आता तर द्या. बर, मला देत नाही, भाऊला कसं काय वावर दिलं तुम्ही?
तो जीव तुम्हाला
ते जीव लवितो आणि मी काय करतो? मी काठी घेऊन मागं पळतो तुमच्या?
त्यानं का काय केलं तुम्हाला?
काठी घेऊन मागं लागली की बरं, ते जर मी चार लोक पाहते असं गुपित झाले ना, करतो ना.
हा हा, गुपित काय काय गुपित घाले केले मी?
हा हा,
हा,
काय गुपित घाले केले?
चार लोकांना माहिती झालं पाहिजे.
चार लोकांनाच माहित होतं ना या गोष्टी. मग मी आता तुम्हाला सांगा का, जर मी कापूस आता माझ्या ऑपरेशन झालं गुडघ्याचं, 15-1 हजार रुपये मला खर्च आला. आता जर मी समजा या गोष्टी नाही करायच्या, कापूस नाही विकायचा, माग ऊसाचं पेमेंट आलं, अख्खं पेमेंट त्यांनीच घेतलं. हा,
तो कशा मग
त्यांना काय
पाणी कोण भरलं?
कोण
लागण कोण गेली होती ऊसाची?
माझं हे लोक मजूर कामाला येते, मग ते म्हणजे काय माय
अहो तुम्ही मजुरीचे तरी पैसे दिले का मला?
कोणाला
मजूर कामाला येतं, मजुरीचे तरी दिले का?
जाऊ दे ऊस
ऊस आता कुठं ऊस आहे?
पेमेंट आले ती.
आता याला पेमेंट खाल्लं बी तुम्ही, त्याला दिलं भाऊला, मला दिलं का काही?
हा हा हा, ते जमणार नाही भाऊ.
जमणार नाही. नाही मग आबा सणासुदीची माया मागं कटकट घालू नका.
हा, तू घालून राहिला.
मी नाही घालून राहिलो, मी सरळ सरळ अक्काला म्हणलो होतो.
हा का
अक्काला मी म्हणलो फक्त 2 क्विंटल कापूस शिकावं लागन.
ही गाड्या खरंच एक मी सांगत.
विकणारच आहे मी.
हा.
मग हे पोराला कपडे कस काय घेऊ, किराणा कस काय घेऊ मी?
तो पाहायचं ते.
कस काय पाहिजे?
मी कुठं भाऊ,
हं?
हा
मला जर चालता येत नाही.
हा, कस काय पाहिजे?
हा,
मग तेव्हा तुला उचलवायला नाही.
मी वायली निघालो नाही, तुम्ही मला वायली काढून दिलं, एवढं ध्यानात राहून द्या.
हे लक्षात. हा.
हा, आणि तुम्हाला ना दोन्ही पोरं सारखे नाही धरता आली, तुमचं एकाच जीव गुतला आणि एकाला तुम्ही असंच केलं.
नाही नाही. हा. हे असं.
आपले जनावरांना गव्हाचं भूस आणि मला का यांनी शिळ्या भाकरी, असं नाही ना.
हा.
पण त्याला 2 मजली बंगला बांधून दिला, त्याला बंगला बांधून दिला 2 मजली, आणि मला काय दिलं?
कोणता? बरोबर. तुला बंगला दिलं.
तुम्ही बांधून दिला का? येऊ
बंद दिलं.
तुम्ही बांधून दिला का?
तू लोकांची कामं केलं होतं.
अहो पण मी कष्टच केले ना.
महाच वावर केले ना.
अहो तुमच्या वावर तुम्ही बरं चांगला अक्का मला सांग, येणी वावर कुठून आणलं?
हां. पूर्ण माझ्या बापाचं होतं.
त्यांच्या बापाचं.
तुमच्या बापाचं. मग माझ्या बापाचं काहीच नाही का?
हां. आता जेव्हा त्यामुळे मा बाप गेला तेव्हा आमच्या नावावर झालं. आता मी जाईन तेव्हा तुमच्या नावावर.
काय दादा आणि काय नाही, सणासुदीचं माया माग तुम्ही एक तर त्या पावसाना साऱ्या कपाशीचा खेळ झाला.
हा, काय झालं?
पाऊस झाला त्याच्यात काय म्हणते ना, हे
हा, सारा पावसाना कपाशीचा खेळ झाला, आणि मग तरी तुम्ही अजून येईना आणि काही व्हायना. दोन्ही क्विंटल कापूस विकितो मी.
हा.
याचायला आहे का कोणी तुम्ही?
याचायला कोण आहे तुमचं?
कोण?
कोण आहे याचायला? महीच बायकून महीच पोरगी माझ पोरग यायची ते ना.
माझी सून आहे, माझी नात आहे, माझा नातू आहे.
अशा टायमाला नातन सून झाली तुमचे,
त्यांना कोण द्या ना
मग
आणि त्यांना द्या मग तुम्ही करा दिवाळीच पैसे द्या त्यांना.
पाहिन मी.
पैन का दिवाळी 2 दिवसावर आली, आता तोंडवर दिवाळी आली.
येऊ दे, येऊ दे ना. अरे मी डोळ्याची पापणी लावून द्यायची नाही मी सगळं करीन. माझ्या बरोबर नको.
मी कुठं बरोबरी करून राहिली तुमची वाली?
आणि मग काय म्हणतो दिवाळी येऊ दे ना, येऊ दे ना, येऊ दे ना.
मग आता सण 2 दिवसावर आला, अजून घरात किराणा आणलं नाही, हा लेकरांना कपडे घेतले नाही, दिवाळीचं अजून काहीच केलं नाही.
माझ्या नाही मी डोळ्याची पापणी लावून द्यायची, मी सगळं करीन.
अहो तुम्ही करा ना मग, उलट तसं म्हणा ना मग मी करतो म्हणून दिवाळीच्या आत.
हा. मग कशामध्ये तुमचं बोलतो?
तुम्ही म्हणा ना मी दिवाळीच्या आत करतो म्हणून.
मी सत्य बोलतो, दिवाळी करणं आमकं तुमचं.
दिवाळीचा सण नाही का मग? एवढा मोठा सण आहे.
मी पाहिजे, मी पाहिजे काय करायचं नाही करायचं, मी माझ्या हातात.
भाऊ, गपचूप बैस देते न ते दे.
अहो तुम्हाला काही वाटायला पाहिजे होतं दादा,
हा
त्याचं काय काय नाही.
का एवढं सोन्यासारखं पोरग घरात पडलेलं आहे, हा त्याच्या त्याला चालता येईना.
हा हा.
तिकडं भाऊजी तिथं सगळा किराणा बिराणा आणून दिला तुम्ही.
मग
हा, आणि मला किराणा नाही, काहीच नाही, पोराला फटकडे नाही, कपडे सुद्धा नाही.
पण तो हे बोलायला पाहिजे होतं, पण कधी दिवाळी झाल्यानंतर.
कधी दिवाळीचा व्हायचा त्याचा काय संबंध आला?
काय समज मग हे झालं.
2 दिवसावर दिवाळी आली आता, आज गुरुवार आहे.
हे तर मुका असं मुक्याचं रूप घेऊन गप्प बसत होतं. म्हातारा काय करतो
अहो दिवाळी झाल्यावर मी तुम्हाला म्हणलं असं, तुम्ही म्हणले असते मला आधी काहून नाही म्हणला, तो
हा
कसं म्हणा
याच्यानं होत नव्हतं तर सण काय करायचं म्हणले असते की नाही अक्का दादा?
असं म्हणत नसतो मी याचा.
हा,
मी पाहतो परीक्षा तुमची, तुम्ही काय करता, काय दिवे लावून राहिले तुम्ही.
दिवेच लावायचे दिवाळीला, त्याला सुद्धा तेल आणायला पैसे नाही.
मला हा करायचं
हा, आता तर म्हणता मी करतो, आता म्हणले तुम्ही मी करतो,
कोण पाहिजे नाही ऐकायला, म्हणजे काय करायचं?
आणि आता म्हणले तुम्ही मै लेखन सुनन जावई काय नातन फितन,
बरोबर बरोबर बरोबर. मग नाते मा नाते.
म्हणजे तुम्हाला कापूस याचायला यायचं नाही.
हा
हा, ते कोण यायची तर ते माहित नाही, आणि ही काय मला माझा कापूस आहे का?
बरोबर आहे.
अवघड आहे त्यांचं आलं आहे ना, अवघड आहे.
हा आवड आहे.
अवघड म्हणजे काय, जीव घे ते फक्त माझा जीव घेते फक्त,
हा
हा,
बाकी काहीच नाही करीत तुम्ही.
काही नाही करू.
तुम्ही करीत नाही काही, तुम्ही फक्त माझा जीव घ्यायचं काम चालवलेलं आहे.
जाऊ द्या आता, दिवाळी आली, भांडणं करू नका, थांबा. येड्यावानी करू नका, तशी थांबा, होईल सगळं.
अशा ना होईन का?
मग
अशा ना होईन का मला सांग बरं.
होईल.
या खाताला
अरे मला 10-12 हजार रुपये दवाखान्यात लागले, येऊन सुद्धा पाहिलं नाही त्यांनी.
मग काय करतो मग?
हा, काय करतो मग, येऊन तर पावा ना. आता कोणते तुम्ही परसोधन झाले? कापसाचे पैसे तुम्हालाच घेतले, ऊसाचे घेतले, हा मध्ये मकाची कुट्टी केली त्याचे पैसे तुम्हीच घेतले, आणि लगेच परसोधन झाले परत. हा, तुम्हाला ते सरकारचे पैसे येते, आता ते नुकसान भरपाईचे पैसे आले, ते पैसे तुम्हालाच घेतले तुम्ही.
माझ्या नाव आहे.
तुमच्या नावावर आहे म्हणूनच म्हणतो ना, आमच्या नावावर करा थोडं थोडं.
हो,
कधी
गेल्यावर ते म्हणते मी गेल्यावर एक गुंठा नाही, तशीच आहे मी मोकळी,
तो नावावर किती वावर केलं का दादा ना? 70 साली लग्न झालं, वाजत गाजत आणलं, आणि तिच्या नावावर एक गुंठा सुद्धा केला नाही तुम्ही.
काहीच नाही आपल्याला.
माझ्या नाव तिच्या नावावर आहे.
काय
खायला ते
वारस ती एक मी आहे.
काय आला? हा, काय म्हणती ऐका ती.
काय काय
खायला ते तुमच्या नावावर मला काय करायचं?
हा, तिला एखादी गोळी आणायची असली तर ती तुम्हाला सांगितलं आणता का तुम्ही?
कोण कोण आणतो?
तुम्ही कोण आणतो विचारा बरं तिला.
काय रे कोण आणतो?
गोळी का?
हा
एवढाच उपकार होतो का बाई तुमचा? गोळ्या आणून द्या, एवढाच लय उपकार आहे.
मग काय कोण?
हा,
मी
काय गोळ्या साऱ्या 2 रुपयाच्या गोळ्या आणता, पण अख्ख्या
मग
जीवदान देतो मी.
गावात एक तोंड आणता तुम्ही.
लय उपकार होतो त्यांच्यावाला कायच.
मी जीवदान देतो, मी
हा, काय खरंय.
जीवदान देतो.
हा, जीवदान द्या आता, बंदुकीच्या गोळ्या मारा आम्हाला तुम्ही.
हा, जीवदान द्या त्या.
हा.
हा, तर भावांनो बहिणींनो, हे काय आमचे खरोखरचे भांडणं नाही. काय आहे, समाजात ह्या गोष्टी घडत राहतात, त्या गोष्टी आम्ही फक्त दाखवतोय. हा, व्हिडिओ आवडला ना तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
हो.